नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 1 ऑक्टोबर 2025 पासून सरकारने 8000 रुपये मासिक EPS 95 पेन्शनची घोषणा केली आहे. अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, 1 ऑक्टोबर 2025 पासून भारत सरकारने कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 95 मध्ये लक्षणीय वाढ जाहीर केली आहे, ज्यामध्ये मासिक पेन्शन रक्कम 8000 पर्यंत वाढवण्यात आली आहे. देशभरातील विविध क्षेत्रात सेवा दिलेल्या लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा आणि स्थिरता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या गरजा पूर्ण करणारी अधिक शाश्वत आणि पुरेशी पेन्शन प्रणाली प्रदान करण्याच्या सरकारच्या चालू प्रयत्नाचा हा एक भाग आहे.